पाहिलं नाही तुम्ही, ते सर्वज्ञ होते असे कसे म्हणता म्हणते? मग नागसेन म्हणते जे म्हणते, महाराज, ज्यांनी कोणी समुद्र पाहिला नाही तो समुद्र खोल आहे आणि अमाप, त्याचं मोजमाप करता येत नाही त्या पाण्याचं, आणि त्याला अनेक नद्या जरी मिळाल्या तरी त्याचं पाणी कमी होत नाही, जास्तही होत नाही, हे लोकांना माहीत आहे का? ते म्हणजे हो, हे लोकांना समजते. म्हण म्हणून म्हणे महाराज, ह्या जो अरहंत पदाला पोचलेला भगवंताचा जो संघ आहे तोच जर एवढा महान आहे तर त्याचे गुरु, त्याचे काय म्हणते बा वडील किती महान असेल याच्यावरून कल्पना येते. म्हणजे भगवंत भगवंत हे सर्वज्ञ होते हे तुम्हा आम्हाला मान्य करावंच लागेल. धम्मगाथामध्ये एक तुम्हाला माहित आहे ना, एक गाथा आहे धम्मपदमध्ये, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे ना धम्मपदमध्ये, रात्री चंद्र पर प्रकाशतो, दिवसा सूर्य प्रकाशतो, कवचबद्ध असल्यावर क्षत्रिय प्रकाशतो, ध्यानी असल्यावर ब्राह्मण प्रकाशतो, पण तथागत आपल्या तेजाने दिवस रात्र प्रकाशमान असतो. बरोबर आहे? म्हणजे सर्वज्ञ होण्याचे लक्षण आहे. अंगुत्तर निकाय तर त्याचा उल्लेख आहे. काय उल्लेख आहे अंदु अंदु अंगुत्तर निकायामध्ये? म्हणजे भगवंत म्हणता म्हणतात या माराच्या विश्वात ब्राह्मण ब्रह्मणा ब्राह्मणाच्या आणि ब्रह्म्याच्या, देवाच्या आणि मनुष्याच्या जगात जे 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 काही पाहिलं जाते, जे जे ऐकलं जाते, जे जे कक शक्यतेच्या कक्षात आहे ते सर्व तथागताने जाणलेलं आहे. हे अंगुत्तर निकायामध्ये याचा उल्लेख आहे. म्हणजे भगवंत सर्वज्ञ होते हे मान्य करता. आणि त्याही पलीकडे तुम्हाला सांगतो, कोशंबीच्या वनातली गोष्ट माहित आहे? कोशंबीच्या वनामध्ये असेच भगवंतासोबत सगळा भिक्खू संघ होता आणि कोशंबीच्या वनामध्ये सगळ्या भिक्खू संघाला घेऊन भगवंत बसले आणि भगवंतांनी तिथले चार पाच पानं असले आपल्या हातामध्ये घेतले आणि भगवंत म्हणाले की भिक्खूंनो, ते म्हणे काय म्हणते? ते म्हणे भिक्खूंनो, माझ्या मुठीत असलेली पाने जास्त आहे की या या वनात असलेली जे झाडे आहे त्या झाडाला असलेली पाने ती जास्त आहे. तर भंते भंतेजी म्हणत होते की महाराज भगवान, तुमच्या मुठीत असलेली पाने तर फार कमी आहे आणि हे हे हा जो जंगल आहे, हा जो वन आहे, वनामध्ये जेवढे झाडं आहे याला जेवढे पानं आहे हे तर भरपूर प्रमाणात आहे. मग भगवंत म्हणे भिक्खूंनो, मी जे तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे हे माझ्या मुठीतल्या पाना एवढं आहे, कारण एवढंच ज्ञान तुम्हाला दुःख मुक्तीसाठी, तुमच्या सुख शांतीसाठी पुरेसं आहे. परंतु मी जे ज्ञान मी जे ज्ञान अर्जन केलेलं आहे, प्राप्त केलेलं आहे, ते ज्ञान या जगा या वनातला जो जेवढाही आहे, झाडे आहेत, त्याला असलेली जेवढे पाने आहे त्याहीपेक्षा जास्त मी प्राप्त केलेला आहे. म्हणजे भगवंत काय होते?
आता मान्य करता? भगवंत हे सर्वज्ञ होते, सर्व समजाय तुमच्या आमच्या बुद्धीच्या पलीकडे आहे. सम्यक संबोधी ज्याला प्राप्त झाली ना त्याला ते समजते. आपल्या देशात केवळ ते बोधिसत्व बाबासाहेबांना समजलं बुद्ध काय आहे, ते अल्बर्ट आईन्स्टाईनला समजलं, एच जे वेल्सला समजलं, असे कितीतरी अशी कितीतरी नाव घेता येईल मोठमोठे की ज्यांना हे सगळं समजलं. म्हणून या पवित्र अशा कार्यक्रमाला हर्षदीप कांबळे साहेब याच्यासाठी येणार होते की त्यांचे जे फॅमिलीचे गुरु होते ऑल इंडिया भिक्खू संघाचे अध्यक्ष सदानंद भंतेजी, सच्चक भंतेजी, सुमेध बोधी भंतेजी, या लोकांनी ही सुरुवात केलेली आहे. म्हणून हर्षदीप कांबळे साहेबांनी मान्य केलं होतं की मी या कार्यक्रमाला एक तरी कार्यक्रमाला येईल आणि विशेषतः उद्घाटन.